नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेसाठी मंत्रिमंडळ बैठकीत 6 मोठे बदल करण्यात आलेले आहे. यामध्ये विवाहित महिलांना दिलासा मिळालेला आहे. याबाबतची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग जाणून घेऊया मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेमध्ये नेमके 6 बदल कोणते झाले ते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत सरकारच्या वतीने 6 महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. यामध्ये आशा स्वयंसेविकासाठी सानुग्रह अनुदान योजना राबविण्यात येणार आहे. त्यानुसार ऑन ड्युटी असताना अपघात होऊन मृत्यू झाल्यास 10 लाखाची तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास 5 लाख रुपयांची मदत देण्यात येईल. यासह आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं सादरीकरणही करण्यात आलं. यावेळी राज्यात ही योजना राबवताना पारदर्शकता आणि सर्वाधिक महिलांना याचा लाभ होण्यासाठी योजना सुलभ करण्यावर आणखी काम करण्याचे बजावण्यात आले आहे. त्यानुसार योजना लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी काही नवीन नियम तर काही अटी व शर्तीमध्ये बदल करून शिथिलता करण्यात आली आहे. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या चांगलीच चर्चा होत आहे. सत्ताधाऱ्यांकडून ही योजना राबविण्यासाठी महिलांना सहजासहजी व सुलभ रीतीने शक्य व्हावं म्हणून नियमात अनेक शिथिलता आणण्यात आली आहे. मात्र अद्यापही काही तांत्रिक अडचणी असल्याने किंवा कागदपत्राची पूर्तता अनुषंगाने बदल सुचवण्यात येत आहेत. त्याच पार्श्वभूमीवर आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत या योजनेत आणखी शिथिलता आणण्यात आली आहे. त्यानुसार मंत्रिमंडळ बैठकीत 6 नवीन नियम व अटी आणि शर्तीची पूर्तता करण्यात आली आहे. त्यानुसार लवकरच शासन निर्णय काढून तोही लागू करण्यात येईल. दरम्यान आजच्या मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचा निर्णय म्हणजे नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येईल. तर ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्यात त्यात बदल करावा लागणार आहे. तर मित्रांनो, हा एक सर्वात महत्त्वाचा बदल आहे. नवविवाहित महिलेची नोंदणी लगेच शक्य नसते, तर अशा वेळेस पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्याचबरोबर ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी या यादीचं वाचन करून त्यात बदल या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर आता मंत्रिमंडळ बैठकीत नवीन नियम व अटी व शर्ती संदर्भात 6 कोणते निर्णय आलेले आहेत हे आपण जाणून घेऊया. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पोस्ट बँक खाते ग्राह्य धरण्यात येणार आहे, जे की सुरुवातीला या ठिकाणी हे खातं ग्राह्य धरण्यात येत नव्हतं. एखाद्या महिलेचा परराज्यामध्ये जन्म झाला असेल आणि तिने महाराष्ट्रात अधिवास असलेल्या पुरुषासोबत विवाह केला तर त्याही महिलेला पतीच्या कागदपत्रावरती योजनेचा लाभ मिळणार आहे. ग्रामस्तरीय समितीच्या मार्फत प्रत्येक शनिवारी लाभार्थी महिलांची यादी वाचन करून दाखवण्यात त्यात बदल करावा लागणार आहे. केंद्र सरकारची योजना घेत असलेल्या महिलेला लाभार्थी म्हणून ग्राह्य धरावे, मात्र तिच्याकडून ऑफलाईन अर्ज भरून घेण्यात यावा. तर हा एक सर्वात महत्त्वाचा बदल आहे. जर एखादी महिला केंद्र सरकारतर्फे अशा प्रकारच्या योजनेचा लाभ घेत असेल तर तिच्याकडून ऑफलाईन पद्धतीने फॉर्म भरून तिलाही या ठिकाणी लाभ देण्यात येणार आहे. नवविवाहित महिलेची विवाह नोंदणी लगेच शक्य नसेल तर त्या महिलेच्या विवाह दाखल्यानुसार पतीचे रेशनिंग कार्ड पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात यावे. OTPचा कालावधी 10 मिनिटाचा करण्यात यावा. तर मित्रांनो, हा एक सर्वात महत्त्वाचा बदल आहे. ज्यावेळेस आपण ऑनलाईन फॉर्म भरत होतो त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी OTP येतो, तर तो OTP आता याचा जो कालावधी आहे तो 10 मिनिटाचा या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने या लाडकी बहीण योजनेमध्ये बदल करण्यात आले आहे. हे बदल तुमच्याजवळ असलेल्या महिला भगिनीपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.